3.5 तास चालला जनता दरबार. ग्रामस्थांनी केला प्रश्नांचा भडीमार. प्रत्येक समस्याचे निराकरण करणार, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवींची ग्वाही. नवापूर येथील सुरूपसिंग नाईक टाऊन हॉलमध्ये आयोजित जनता दरबार कार्यक्रमात ग्रामस्थांनी विविध प्रश्नांचा भडीमार केला. घरकुल प्रस्तावांमध्ये होत असलेला भेदभाव, तालुक्यातील रस्त्यांची झालेली दैना, जुलैत पंचनामा झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी मिळणार आदी प्रश्नांचा भडीमार या जनता दरबारात करण्यात आला. पंचायत समितीचे अधिकारी 2 तास गायब असतात आदी तक्रारींचा पाढा यावेळी वाचण्यात आला. खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, माजी मंत्री ॲडव्होकेट केस पाडवी तसेच नवापूरचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी प्रत्येक प्रश्नांना उत्तरे देत सर्व समस्यांचे लवकरच निराकरण करण्यात येईल, असे आश्वासन दिले. सकाळी 11:30 वाजेला सुरुवात झालेल्या जनता दरबार कार्यक्रमाचा समारोप दुपारी 3 वाजता करण्यात आला. तर खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी म्हणाले, जिल्ह्यात खूप समस्या आहेत. मला खासदार म्हणून निवडून दिले, याबद्दल मी मतदारांचा आभार मानतो. जे प्रश्न केंद्रस्तरावरील आहेत, ते सोडविण्यासाठी तत्पर आहे. प्रत्येक विधानसभेत अशा पद्धतीने जनता दरबार कार्यक्रम भरवून सर्व समस्यांचे निराकरण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. शहरातील टाऊन हॉलमध्ये पार पडलेल्या जनता दरबार कार्यक्रमात नवापूर तालुक्यातील ग्रामस्थांची मोठी गर्दी होती. हॉलमधील बाल्कनीही ग्रामस्थ व महिलांनी खचाखच भरली होती. पंचायत समितीच्या सभापती बबिता गावित, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, सोएब बलेसरिया, RC Gavit, Lalita Vasave, Karishma Naik, Parag Naik, doctor Nachiket Naik, advocate Roshan Naik आदी मान्यवर यावेळी उपस्थित होतो. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.